नाशिक जिल्ह्यातील वनी खुर्द गावामधल्या रणरागिणी बघा, महिला एकत्र आल्यानंतर किती मोठा बदल करू शकतात. या वनी खुर्द गावामध्ये दहा बेकायदेशीर दारूची दुकानं होती. याच माझ्या माता भगिनी रण रागिनींनी त्याचा आवाज उठवला. भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभागाला आम्ही एक धडक मोर्चा नेला आणि ठिय्या आंदोलन केलं. त्यांना त्याचा आम्ही जाब विचारला की तुम्ही हे दारूची दुकानं कधी बंद करणार, आणि मग ते लगेच दुसऱ्या दिवशी आले ते आणि मग त्यांनी ते दुकानं बंद केले. मग आणि बघा, ह्या रागिणींच्या धाडसाची दखल घेऊन दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर साहेब त्यांनी या महिलांना कायदेशीर दारूबंदीसाठी लढता यावं म्हणून वनी खुर्द महिला शांतता व दारूबंदी समिती स्थापन केली. हे सर्व आदिवासी महिला आहे. हो, म्हणजे ज्या आदिवासी महिला सोडा, तो आदिवासी बांधवसुद्धा खाकी पोलीस म्हटलं हाती धडकी भरणारा, आज त्या महिला त्या पोलिसांची भीती दूर करून पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून आपलं गाव दारूमुक्त कसं राहील, व्यसनमुक्त कसं राहील आणि आपली पुढची पिढी निर्व्यसनी कशी होईल याची एक पूर्ण असं एक चांगलं प्रेरणादायी उदाहरण देणारं ह्या माझ्या रणरागिणी आहे. सगळ्यात पहिलं त्यांच्या धाडसाचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. विमल शांताराम धुळे, इकडे कोण आहे? तुम्ही आहे का? हा, हे घ्या आता ऐका. आता दारूबंदी समितीच्या तुम्ही अधिकृत सदस्य आहे, म्हणजे तुम्ही संगीता भाऊराव रे रे कोण आहे? घ्या तुम्ही, घ्या घ्या घालून घ्या ना, घ्या घ्या घालून घ्या ऐका. हां, अजून कोण आहे? सुमनबाई चंदर गांगोडे, बरं बरं घ्या आजी. वा वा वा, बघा या इथं कोण आहे? सोनाली मुरलीधर धुळे, तुम्ही घ्या घालून घ्या. हे वंदना निवृत्ती बोरसे, घ्या घ्या. सोन्याबाई चारोस्कर, घ्या घ्या घालून घ्या. नंदाबाई दशरथ शेवरे, घ्या घालून घ्या घालून घ्या. हां, अजून कोण? करा करा. मंगलाबाई दशरथ शेवरे, मंगलाबाई इकडे आहे का? बरं बरं, या या पुढे या ना, पुढे या पुढे पुढे पुढे. जागुनाबाई रामचंद्र पवार, चांगुनाबाई, हां घ्या घ्या घ्या. अलकाबाई घोडे, या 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 इकडे या इकडे इकडे हे बघा. पद्माबाई साहेबराव शेवरे, या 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 या, अरे वा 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 वा. अजून लीलाबाई पुंडलिक शेवरे, घ्या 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 घालून घ्या. लक्ष्मी शेवरे, बर घ्या घ्या घालून घ्या घालून घ्या घालून घ्या. लीलाबाई शेवरे, घ्या घालून घ्या.
अंजनाबाई गांगोडे, या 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 आजी. हा, सरला शेवरे, तुम्ही घ्या घ्या घालून घ्या घालून घ्या घालून घ्या घालून. हा, भारती गांगोडे, बरं बरं बरं. हां, हे सारिका तुळशीराम गोडे, घ्या घ्या. आणि ज्या आता उपस्थित नाही आहे, म्हणजे खरं तर सकाळी अकरा वाजेपासून त्या आमची वाट पाहत आहे. आम्हीच वेगवेगळ्या कामांमुळे उशिरा आलो. आणि सगळ्यात पहिलं दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर साहेबांसाठी टाळ्या वाजवा, कारण या महिलांच्या धाडसाने प्रशासनही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं. दारूबंदी समिती स्थापन करून यांना अधिकृत ह्या लढाईसाठी त्यांना ओळखपत्र दिले. आता ओळखपत्र दिल्यामुळे तुम्हाला काय झालंय? बळ मिळालंय, बरोबर? दारू दुकानदारांचं करायचं काय? दारू दुकानदारांचं करायचं काय? हा ताई बोला, काय आतापर्यंत?
गावात तर जर गावात तर दारू होतीच आमच्या, पण जे बाहेरचे दारू पिला पिण्यासाठी आमच्या गावात जे लोक येत होते ते त्यांच्यापासून पण आमच्या गावाला भरपूर त्रास होत होता.
हा
आणि जे दारू पिणारे माणसं आहे, आमच्या माता भगिनी रोज रोजंदारी बेरोजगारी करतात, ते दिवसभर दमून थकून येतात, मुलाबाळांसाठी ते पैसा आणतात, पण जे दारू पिणारे माणसं आहे त्याची कदर न करता ते पैसे न दिल्यामुळे ते मा बायकांना मारझोड करतात, मुलांना मारझोड करतात.
मग रोजंदारी जात. हा हां, मारहाण करायची, बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामुळे जे कौटुंबिकच नाही तर सामाजिक वातावरण पण त्याचं गढूळ झालंय, दूषित झालंय.
ते सुद्धा गढूळ झालं, घरातलं वातावरण अस्थिर झालं. मुलं मुलं पण दारू प्यायचे ना, लहान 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 छोटी मुलं, बरं बरं.
हो, लहान लहान छोटे छोटे मुलं सर्वच
आणि हे बाहेरून जे लोक येत होते आजूबाजूच्या गावांचे, ते ते पण भांडणं, आणि दा विशेष म्हणजे दारुड्या दारुड्यांमध्ये पण भांडणं व्हायचे. मग त्यांची मारामारी, घाणेरड्या शिव्या, एकमेकांना आरोप, दगड मारा, काठीने मारा. आणि मग लहान शाळेतली जी मुलं आहे ते सुद्धा त्याच्यामुळे वातावरण खराब झालं आणि ते सगळं वातावरण बिघडलं होतं. आणि मग तुम्हाला ही प्रेरणा कुठून मिळाली? तुम्हाला कुठून वाटलं असं की दारूबंदी करावी म्हणून? हां हां, आतून आतूनच झालं का आता ही दार?
तिकडूनच दारू बंदी व्हायचं आलं, मग आम्ही तुम्हापर्यंत आलो गाड्या करून.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला, या महिला या सगळ्या जाचाला कंटाळून आपल्यापर्यंत आल्या. भूमिपुत्र फाउंडेशननी यांचा आवाज बुलंद केला आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडे आपण एक ठिय्या आंदोलन केलं आणि त्या अधिकाऱ्यांचे डोळे उघडले का तुम्हाला आता ही यांची दारूबंदी केलीच पाहिजे. तुमचा आता काय संदेश आहे महाराष्ट्रातील इतर गावांना, इतर महिलांना काय संदेश आहे तुमचा, की तुम्ही जर असेच एकजूट झालात तर तुम्ही काही करू शकता. हां, आणि आता कोणाला घाबरायचं? हां, कोणी धमकावलं, काही केलं, खोटं नाटक केसेस करतो, असं करतो, घाबरायचं नाही. आपला गाव दारूमुक्त झाला पाहिजे.
खरं तर या महिला रणरागिणींसाठी जेवढं कौतुक करावं यांचं तेवढं थोडं आहे, कारण यांनी इतका छान उपक्रम गावामध्ये राबवला. म्हणजे खरं तर यांचं जास्त कौतुक कायसाठी होत आहे, या सर्व अशिक्षित महिला आहे, यांच्याकडे शिक्षणाचा अभाव आहे. फक्त आपला संसार आणि डोळ्या देखत बर्बाद होणारी आपली पुढची पिढी, तरुण मुलं, म्हणजे अक्षरशः आठवी नववी दहावीला जाणारी मुलं सुद्धा शाळा पण सोडून दिल्या होत्या, मुलांनी शाळा पण सोडून दिल्या. हां, म्हणजे लहान लहान मुलं दारू प्यायला दारू प्यायला लागले होते. बरं, आता पूर्ण गाव तुमचं दारूमुक्त झालंय. सगळ्यांसाठी, तुमच्या स्वतःसाठी टाळ्या वाजवा. हां, नाही, आता बघा, आता ही जी सुरुवात झाली ना, आता तुम्हाला I card दिले म्हणजे तुम्ही आता तुमच्या गळ्यात हे नुसते I card नाही आहे, आता ही तुमच्याकडे जबाबदारी आहे. आता हे I card म्हणजे काय आहे? नाही, जोरात जोरात बोला. हे I card म्हणजे काय आहे? जबाबदारी. कशाची? सामाजिक बांधिलकी, दारूबंदी आणि गावामध्ये कशी शांतता राहील याची तुम्हाला आता एक जबाबदारी, एक संधी आहे तुम्हाला काम करण्याची, बरोबर ना? हां, तुम्हाला आता हे बळ मिळालंय. आणि ऐका, हा भूमिपुत्र फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष Vinod Nathe हा तुमचा भाऊ सदैव तुमच्या बरोबर आहे. हां, काहीही अडचण येऊ द्या, कुणी काही असू द्या, इथं गावापुढे राव काही करत नाही. आपण सगळे जर एकजूट राहिलो तर आपल्या पिढ्या आपण बरबाद होण्यापासून वाचवल्याशिवाय राहणार नाही. मग आता ही एकजूट तुम्ही अशीच ठेवा. आणि मी महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना, महिलांनाही माझं आव्हान आहे, जर अशीच समस्या तुमच्या गावामध्ये असेल तर स्थानिक पोलीस स्टेशनला त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की इथ दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर साहेबांचा आदर्श सगळ्यांनी घ्या आणि ह्या अशा गावातील स्थानिक महिलांना सोबत घेऊन एक शांतता समिती व दारूबंदी समिती स्थापन करा आणि महिलांना कायदेशीर लढायला I card द्या. याच्यामध्ये आता या महिलांमध्ये उत्साह वाढला, दहा हातीचं बळ आलं, कारण काहीतरी कायदेशीर एक आपल्याला जबाबदारी, आपला फोटो लावलेलं पोलीस स्टेशनच्या नावाने, अधिकाऱ्यांच्या नावाने सहीने आपल्याला I card भेटतंय लढायला, आणि मग अजून बळ येतं <coughs> आणि मग आपल्याला या अशा पद्धतीने पूर्ण महाराष्ट्र व्यसनमुक्त केल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. नारी शक्तीचा, नारी शक्तीचा, नारी शक्तीचा. खरं तर मी नेहमी महाराष्ट्रभर माझ्या व्याख्यानांमध्ये सांगत असतो की पुरुष फक्त तुमच्यापेक्षा जास्त वजनाचा दगड उचलू शकतो, पण खरी शक्ती कोणाकडे? महिलेमध्ये आहे. ती कशी आहे ऐका, जेव्हा टेन्शन येतं, ताणतणाव होतो, तेव्हा व्यसनांचा आधार कोणाला घ्यावा लागतो? पुरुषाला. महिला घेते का व्यसनाचा आधार? म्हणजे कमजोर कोण आहे? पुरुष. बरं, मेंटल हॉस्पिटलला गेल्यावर जास्त प्रमाण कोणाचं आहे? पुरुषांचं. स्त्री आहे का? नाही. आणि जर समजा या मुलं जन्माला घालताना ज्या प्रसव वेदना होतात त्या जर कधी पुरुषांना झाल्या असत्या तर त्या पुरुषांनी मुलं जन्माला घालायचं बंद केलं असतं. माणसाला कोणी बनवलं? देवाने. बर, त्या माणूस निर्मितीच्या देवाच्या कार्यामध्ये थेट स्त्रिया सहभागी आहे ना, म्हणजे तुमच्याशिवाय माणूस निर्माण होणार आहे का? एकविसाव्या शतकात विज्ञान युगात आपण एवढी प्रगती केली, मानवाचं साधं नख बनू शकत नाही, तो तुमच्या पोटात तयार होतोय. म्हणजे या देवानंतर जर कोणी देव असेल तर त्या कोण आहे? या स्त्रिया आहे. मग तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यामुळे तुम्ही कोणालाही घाबरायची गरज नाही. मग हा पुरुष आहे, मग आपण महिला आहे, आता तुम्ही तर त्याच्यावर मात केली. म्हणजे बघा, या सगळ्या महिलांनी एका गावातल्या एक म्हणजे दोन हजार बावीसशे लोकसंख्या असलेले हे गाव, या गावातील रणरागिणी म्हणजे आज वीस महिला ह्या सक्षम काम करताय, सक्रिय कार्यकर्ता म्हणून दारूमुक्तीसाठी, आणि त्यांना विजय मिळालाय. मी सगळ्यांना आवाहन करतो की यांच्या या या घटनेतून प्रेरणा घ्या. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.